आमचे ज्येष्ठ नेते ज्यांचा आदर्श ठेवून इथल्या शिवसेनेचा प्रत्येक कार्यकर्ता हा आजही शिवसेनेवर निष्ठावान प्रेम करतो आहे, असे आदरणीय स्वर्गीय रमेशजी अडव साहेब हे ज्यावेळेस रमेशचंद्रजी बंग यांच्या विरोधात त्यांनी आमदारकी जेव्हा हिंगणा विधानसभा होती त्या काळापासून मी शिवसेनेशी जोडलेलो आहे आणि तेव्हापासूनच एक शिवसैनिक म्हणून मी कार्य करतो आहे.
गेले 5 वर्षात आपण असे कुठली समस्या आहे जनतेची आपण निवारण केलेली आहे?
मी प्रामुख्याने शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करत असल्यामुळे मी बरंचसं माझं जे कार्य आहे हे शैक्षणिक क्षेत्राशी संबंधित आहे. विविध संस्थांच्या माध्यमातून मी विविध विद्यार्थ्यांना प्रत्यक्षरित्या पैशाच्या स्वरूपात, शालेय सामुग्रीच्या स्वरूपात आणि कुठल्या तरी ॲडमिशन कॉलेजला करत असताना त्याचं गांभीर्य लक्षात घेऊन अधिकाऱ्यांनी त्यांचं ॲडमिशन करून देण्याचं काम केलेलं असून 2007 पासून ते आज 2025 पर्यंत मी किमान 150-175 विद्यार्थ्यांना D.Ed, B.Ed, engineering तर इव्हन 10वी 12वीपर्यंतच्या अनेक क्षेत्रांनी व्यक्तिशः मदत केलेली आहे. आणि ही मदत सार्वजनिक क्षेत्रात आपल्या क्रेडिबिलिटीसाठी वापरायची नसते, त्यामुळे आम्ही ही वापरत नाही. सोबतच किमान 35 एक गावामध्ये मी माझ्या मित्रांच्या आणि माझ्या संघटनेच्या माध्यमातून अनेक महापुरुषांच्या प्रतिमा स्थापन केलेल्या असून आता नुकताच अहिल्याबाई यांची जी राणी अहिल्यादेवी यांची 300वी जयंती साजरी झाली, वडेगाव जवळील टेंभुर्डो या गावामध्ये तेथील गावकऱ्यांच्या मदतीने आम्ही अहिल्यादेवींचं स्मारक तिथे निर्माण केलेलं असून जलालखेडा येथे बाबासाहेबांचं स्मारक, घोराड तेलकामठी इथे अण्णाभाऊ साठे यांचं स्मारक आणि माझं एक स्वप्न आहे जे या नगरीसाठी मी पाहिलेलं आहे किंवा व्यक्तिशः ते माझं स्वप्न आहे आणि या नगरीचं स्वप्न आहे की या कळमेश्वर नगरामध्ये राष्ट्रपिता, क्रांतिपिता, क्रांतिज्योती महात्मा फुले यांचं एक चांगलं स्मारक उभारावं.
म्हणजे आपण राजकीय क्षेत्रात राहून महापुरुषांची देखील माहिती म्हणजे युवापर्यंत म्हणजे पोहोचवण्याचे प्रयत्न.
नक्की नक्की. हा जो आज आम्ही सोन्यासारखे दिवस पाहतो हे आमच्या महापुरुषांनी जे त्यांच्या आयुष्याचं बलिदान दिलेलं आहे, त्यांच्या बलिदानांच्या, त्यांच्या त्यागांच्या सिंचनावर आजची आमची ही पिकं उभी राहिलेली आहे. त्यांचा महापुरुषाचा सन्मान नक्कीच झाला पाहिजे. याकरता शिवसेना हे सदैव आग्रही राहिलेली आहे आणि त्या स्वरूपाची भूमिका निश्चितपणे आमच्या शिवसेनेची सदैव राहिलेली आहे. तुमच्या लक्षात असेल की मुंबईमध्ये ज्या वेळेस मराठी अस्मिता जागली, संयुक्त महाराष्ट्राचा लढा उभा राहिला, तर तिथे संयुक्त महाराष्ट्राचं स्मारक उभं राहावं यासाठी शिवसेना प्रामुख्याने झटलेली आहे. आमच्या कळमेश्वर नगरीमध्ये सुद्धा शिवसेनेच्या पुढाकाराने, तिथल्या सेवाभावी लोकांच्या सहकार्याने आज तुम्ही तळ्यावर जाऊन जर पाहिलं, तळ्या जो परिसर आहे इथे भव्य दिव्य शिवाजी महाराजांचं, छत्रपती शिवरायांचं स्मारक आम्ही हे निश्चितपणाने उभारलेलं आहे. आणि महापुरुषांचा वारसा हा शिवसेनेचा प्रत्येक शिवसैनिक नुसता जयघोष देऊन नाही तर आपल्या कार्यकर्तृत्वाने तो लोकांसमोर आदर्श निर्माण करून करतोय. फरक तो एवढाच आहे की आम्ही जे केले ते लोकांस उगाच का सांगावे, आमचे कर्तृत्व हे लोकांच्या जनतेच्या कामास येईल हेच आमचा त्या कार्यकर्तृत्वाची पावती राहील असं आम्हाला वाटतं.
की जे लेगेसी आमच्या शिवसेना पक्षाला प्रबोधनकार ठाकरे आहे आणि हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे, तोच वारसा उद्धव बाळासाहेब ठाकरे चालवतात. आणि चौथ्या वेळेमध्ये युवा नेतृत्व आदित्यजी ठाकरे, मराठी माणसाची अस्मिता आणि मराठी माणसांना रोजगार, त्यांचा सर्वांगीण विकास, तो भावनिक असू द्या, सामाजिक असू द्या, शैक्षणिक असू द्या की नोकरीविषयी असू द्या किंवा विविध संस्थांमध्ये किंवा कॅटेगरीमध्ये या पोस्टिंग असू द्या, हा सगळ्यातील मराठी माणूस टिकला पाहिजे या उद्देशानं हे चौथ्या पिढीचं नेतृत्व चालू आहे. आणि हा मोठा प्रश्न असा आहे इंटरनॅशनल लेवलवरती किंवा भारतीय लेवलवरती की एका विशिष्ट विचारधारेचा पगडा संपूर्ण राष्ट्रात चालू आहे. त्या संदर्भात मी जास्त बोलणार नाही, पण तुम्ही जो प्रश्न राहुलजींना विचारला होता त्या प्रश्नाचं खरं उत्तर म्हणजे आमचे उपजिल्हा प्रमुख दळवीजी हे देईलच, कारण की संघटनेच्या संदर्भात जे काही धोरणात्मक निर्णय घेतले जातात ही जबाबदारी त्यांची आहे. माझ्याकडे संघटनेचं काम आहे. तरी पण शैक्षणिक दृष्टिकोनातून आपल्या इथे जी शाळा आहे ती अतिशय चांगली आहे नगर परिषदची. तिथे स्टाफचं, शिक्षकांचं मी या माध्यमातून अभिनंदन करू शकतो. अनेक विद्यार्थी त्या ठिकाणी घडले, अजूनही ते चांगलं काम करू शकतात आणि करून राहिलेली आहे. स्टाफला ते क्रेडिट द्यायला पाहिजे आपण, नाही तर एरवी मराठी शाळा बंद पडण्याच्या मार्गावर आहे. इकडे लोकसंख्या वाढून राहिली आणि मराठी शाळा बंद पडून राहिल्या. ग्रामीणमध्ये तसंच चालू आहे. पण माझ्या शहरामध्ये कळमेश्वरमध्ये शिक्षक वृंदांनी आणि त्यांच्या स्टाफनी चांगल्या उत्कृष्ट पद्धतीने शाळा चालवली, हा एक आदर्श नमुना आहे. तर त्या दृष्टिकोनातून अजून त्याचं एक्सपान्शन झालं पाहिजे. त्याच्यापेक्षा महत्त्वाचा प्रश्न आरोग्याचा आहे. इथे ग्रामीण रुग्णालय आहे, दवाई स्टँडर्ड नाही आहे, सबस्टँडर्ड दवाई या ठिकाणी आली की जेव्हा मागच्या सरकारमध्ये निवडून यायच्या अगोदर जे मंत्री होते गुजरातच्या पॅटर्नचे दवाखाने आणि स्पुरियस ड्रग आलेले होते, ते प्रकरण कुठं लढलं माहीत नाही, पण नुकसान मात्र आजूबाजूच्या परिसरातल्या लोकांचं होते. त्यांना चांगल्या प्रकारच्या आरोग्य सुविधा मिळत नाही. साध्या डिलिव्हरीच्या केसेस असल्या तरी तिथे सोय व्यवस्थित आहे नाही. पण पर्यायी दवाखाने जे प्रायव्हेटायझेशन झालेलं आहे त्यांना चांगला स्कोप आहे.
पण नागरिकांचा हक्क कुठं आहे सरकारी याच्यावरती? ते प्रायव्हेटायझेशन झालं. सरकारने या सुविधा सरकारने दिल्या पाहिजे, ते देऊन नाही राहिले, ते अक्षम आहे. या दृष्टिकोनातही आमच्या पक्षाचे सरकार जर आलं तर विशेषतः ग्रामीण आणि शैक्षणिक याच्यावरती जास्त भर दिला जाईल. आणि म्हणून मी एवढं आवाहन करू शकतो की शैक्षणिक आणि आरोग्याच्या हा प्राथमिक त्यांच्या राईट्स आहेत नागरिकांचे, ते त्यांना मिळाले पाहिजे आणि आम्ही ते आमच्या पक्षाच्या माध्यमातून मिळवून देण्यासाठी कटिबद्ध राहू. म्हणून नागरिकांना आमचं एवढं सांगणं मतदारांना की एक संधी आमच्या पक्षाला जरूर द्या. यावेळी याच्या अगोदर सुद्धा 5 वेळा आमचे नगराध्यक्ष इथं राहिलेले आहे आणि यावेळेस राहील असा मी विश्वास संपादन करतो.